नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत सकाळी सकाळी शेतात. सकाळी मस्त आंघोळ वगैरे केली, व्यायाम केला आणि शेतात आलो. आणि आपल्या इकडलं वातावरण तर तुम्हाला माहीतच आहे, एकदम बेस्ट असते शेताकडचं. आणि त्याच्यात आता बघा आपल्याला काय करायचं आहे, हे नवजल आहेत, हे तिकडे नेऊन टाकायचे आहेत. आणि हा आपला मजदूर लखन. ए मजदूर, अच्छे से काम कर.
साले.
<laughs> चल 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 लखन भैया, अच्छे से काम कर, चल. आणि आता हे काय करू आपण, काय करू लखन, हे दोन घेऊ काय?
दोन घेऊन चाल.
चला मग काहीच, चलो फिर चलते आहे. आणि टीव्ही घ्यायला लागते ना वाटते?
ते ती घेऊन घे सांग.
घ्या लागते. मग आता मोबाईल कोण पकडत मग? थांबा.
ते टीम आहे तिथे.
ठीक आहे, थांबा guys. Dedication for video vlog. Yes, पकड.
आता माझ
ये चलो.
कमेंट पाठवशील रे लोक.
बोले अच्छे से बात कर. ट्रॅक्टर टँग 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 टँग. काय म्हटलं?
पुढे जाय म्हणतो.
काऊन?
कोण मग रस्ता ते माहित नाही.
रस्ता आम्हालाच कुठे माहिती आहे रस्ता. चलो जिधर जाय जिधर उमराचं झाड. दोन पाईप पण दिसले लखन पण आपल्याला.
दोन पाईप दिसले.
दिसले कुठे?
मग एवढं मोठं नेलं ते.
अय खाली पाय ना, हे झाडं पाय ना. सुनलू राहिला तू, आपला हरभरा पिकाचं नुकसान करशील ना.
2 मिनिटं थांब.
एकच आण तू, एक काम कर, एक हा बस मग ते टी राहू दे, टी काय वांधा नाही.
मी असे दोन नेऊ शकतो.
तिकडून येता येता टी पण घेऊन घेऊ. तर मित्रांनो असं मस्त काम चालू असते आपल्या शेतात आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये काम करायला पण आनंद येतो. But it's a physical hard work. आणि शेतात वावरा इकडे आला ना, दोन पाय माणूस जास्तच खाते, दोन भाकर.
इकडून चालतो.
कुकडून जाय आता उमरात झाड इकडून जा लागते
चला.
खरा.
मला का माहित.
उमरात झाड कुठे आहे मग?
बाबाला फोन ला.
सागाच्या झाडापाशी काहीतरी आहे म्हणा.
सागर झालं कुठे?
हे काय सागालाच आहे, हे काय साठी पैप आहेत ना बे, हे दोन पैप.
सागर झालं. मतलब हमको इधर से जाना पड़ेगा.
अबे पण अच्छा, हे दोन पैप घ्यायला लागतील आणि इकडूनच जावं लागेल आपल्याला, बरोबर आहे.
पहिले हे नवदलच ठेवून देऊ तटी आहे की नाही. तर काय आपल्या हरभऱ्यामध्ये पाणी लावलं होतं, हरभरा आपला छान आला आहे. आणि आता तूर पण सोंगणं झाली आहे, फक्त आता बांधणं चालू आहे आणि ते नंतर काढावं लागेल मोटरमधून. उमरात झाड, अच्छा ते आहे, ते तिकडे उमरात झाड आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला. तर तूर पण आता मस्त यावेळेस चांगली नाही आली एवढी, पण ठीक आहे. बाकी इकडे पाहायचे असं वातावरण असते जरा, आणि इकडे असा रस्ता असते शेताच्या इकडे. पावसाळ्यात तर काही कामाचा नसते, पण आता थोडा कामाचा असते. बाकी तर काही नाही. उमराचं झाड आता बघावं लागेल, इथं तर ठेवून देऊ. बाकी बाहिष्मती साम्राज्य उत्क्लातम अजेयम
हात दुखला बे बंदा.
चंद्रदुराधारा. तो खांद्यावर ठेवलंय, खांदा दुखतो.
हो ना.
तर मित्रांनो इकडे हे राजूदादाचं वावर आहे, याचं असं सगळं झालंय, तूर पण काढणं झाली आहे, याला चांगली तूर झाली आहे. 2 लाखाची तूर झाली मित्रांनो, तुम्हाला सांगतो 2 लाख. त्याला खर्चही मला तसा लागते, तरी पण पकडून घ्या तुम्ही 30, नाही नाही 30,000 रे, 30-35 हजार खर्च, 1,70,000 रुपये खिशात.
उसमें से 1 लाख तो खर्चे ही आता है.
तेवढी मेहनत पण आहे मित्रांनो पिकासाठी, एवढं थोडी आहे. पण इथं उमराचं झाड मला वाटते ते आहे, तिथून बघून या तुम्ही.
मेहनत.
थांब,
चाल बरं.
I think this is the उंबरचं झाड. आणि हां इकडे जाईन बे, कारण की इकडे पाय पाय इकडे काय दुसरं राहिलं,
उंबर दिसून या पैसे
इकडे पैप दिसू राहिले. अबे हे आहे उमराचं झाड, कारण की इथंच आपल्याला ते पैप वगैरे आणायला लागतात. आणि इथं ते आणू आपण पैप आणि नवदल इथं ठेवून देऊ.
चाल.
तर गाईज हे उंबरचं झाड.
त्या दिवशी बाबांना हेच आणायला दिले.
हो रे, हे उंबर खायला आणलं त्या दिवशी. वाव गाईज, it's a काय म्हणतात, this is the favourite food of आपले माकड आहेत ना, वाननेरं, वाननेरं खूप खातात ते, त्यांना खूप आवडते. उंबराचं झाड असते ना, उंबर खातात ते उंबर. आम्ही ना याची भाजी पण खाल्ली होती, एक ट्राय करून बघितलं होतं, छान लागली होती, ठीकठाक झाली होती नॉर्मल.
त्या दिवशी
आणि त्याच्यात खूप प्रोटीन, आपला विटॅमिन, कॅल्शियम असते म्हणतात, असं यूट्यूबवर बघितलं होतं.
तेव्हापासून मग शक्ती वाढली आमची.
हां, म्हणून जरा आमची शक्ती वाढली आणि हे आम्ही नेऊ शकतो.
ते वाले मग तिकडे
हा ना, कोणचे बी घे, काय करावं लागते असं आहे म्हणजे मला हे भारी दिलं तुला.
ते भारी आहेत ना.
कोई बात नहीं गाइस, मैं बड़ा हूँ.
और इसलिए मैं छोटा हूँ.
हलके आहेत ते, काय एवढं काही बात नाही.
रामदा खरोखर सांगू काय?
तर मित्रांनो, आजची आहे 11 तारीख आणि 12, 13, 14, 14ला मकर संक्रांती. तसं आमचं कॉलेज 13पासून स्टार्ट होत आहे. मग म्हटलं 14 तारखेला आपण मकर संक्रांतीला थांबू आणि 15ला लगेच दुसऱ्या दिवशी आपल्या संभाजीनगरला कॉलेजच्या इकडे. खूप दिवस झाले आता कॉलेजची पण आठवण येत आहे. तर बघू. फक्त काय प्रॉब्लेम आहे, तिकडे सगळं चांगलं आहे, राहायची सुविधा पण ठीकठाक आहे, फक्त जेवणाचंच वांदा आहे. तर जेवणाचं एवढं फसलेलं असते ना, मेसचं अजिबात आवडत नाही, फक्त पण जग्यासाठी खावं लागते तिकडलं. सेम सेमच वाटते भाई ते मेसचं तर मला बिलकुल नाही आवडत, काय माहिती काहून.
हे असा घुसळून टाक.
मेसचं तसं कोणाला आवडते, घरचं जेवण एकदम मस्त भलं बढिया वाटते. काही पण असो मग आहे ना, ते तेलपोळीचा पोंगा पण चालते, घरचं जेवण बेस्ट भाई. चालते पैप आणू आता. तर ठीक आहे, असं तर आहे मग वातावरण. 15 तारखेला लगेच जाऊ आपण घरी. आणि आपला भंडाऱ्याचा लॉग मस्त झाले छान एकदम, तुम्हाला माहीत आहे. आणि यूट्यूबवर पण मी पूर्ण अपलोड केले आणि इन्स्टावर पण मी काही एडिट करू करू केले. आणि इन्स्टावर आता 3-3 मिनिटाची पण रील होते, त्यांनी अपडेट आणलं काहीतरी इन्स्टाच्या याच्यामध्ये, तर तिथं पण थोडं करून टाकलं, म्हणजे कसं ठीक राहते इन्स्टावर पण आहे ना. इन्स्टावर जास्त ऑडियन्स येते अशी, पण यूट्यूबवर आपली जे आहे हे कन्सिस्टंट ऑडियन्स असते आणि यांचा अटेन्शन पॅनल चांगला असतो यूट्यूबवरच्या ऑडियन्सचा, म्हणून आपल्याला यूट्यूबवर ग्रोथ is important आहे. इन्स्टावर जस्ट आपण असं थोडं नॉर्मली वेळ भेटला तर टाकत जाऊ. कुठे आहे तरी बाई इकडून आहेत काय?
इकडून आहेत ना रे.
इकडून
चाल ना दूर सारखं सारखा.
सारखा सारखा
जडी रस्ता दिसते तर मग घुसून राहील.
काय तो बाबा आहे.
एखाद्या दिवशी आपण दिसूच की नाही होते.
<laughs> अशा रस्त्यात मित्रांनो पाय काटी कुटेन खतरनाक रस्त्यात.
ते बाय डेंजर आहे रामदा, चप्पल नाही वळा पाय बरोबर.
हा ना, माझी चप्पल लय सॉफ्ट आहे, हे चप्पल घालून वावरात यायची हे नाही. लखन किती घेतो? दोन मस्त पाईप आहेत.
एक तू घे, एक मी घेतो आणि चलो.
हो काय, बरोबर आहे का? आता कॅमेरा पकडलाय तो आरामशीर.
म्हणून बाबांनी दोनच पैपा ठेवले असते.
<laughs>
जाय बोलले तुम्ही आलेच नाही.
माहिष्मती पाय तो लागीन मागू ना. आता इकडे करतो हा. हा okay okay guys, okay okay okay. मुश्किल में है दास मेरा, तू जल्दी आओ ना, जल्दी आओ ना, जल्दी आओ ना, मुश्किल में है दास तेरा, तू जल्दी आओ ना. बाकी काय म्हणता मित्रांनो, आपली लाईफ छान चालू आहे. बाकी अभ्यास करायचा आहे यार. मी ना पायथन किती दिवस झाले स्टार्ट केली होती आणि घरी आलो तेव्हापासून मग काय भंडारे, सप्ताह, इकडे कीर्तन भजन, त्याच्यातच सगळा दिवस चालला आहे. इकडे घरी आल्यानंतर एवढी स्टडी कुठं होते मित्रांनो, बघा बरं तुम्ही. आणि इकडे घरी आल्यानंतर मन पण स्टडी करायचा. आणि स्टडी मला सांगू का बेसिकली कधी करावं वाटते, जेव्हा थोडं प्रेशर असलं, एक्झामचं असो की मास्तर लोकांचं असो, थोडं प्रेशर असलं की मग तेव्हा तेव्हा स्टडी करावं वाटते. पण काही प्रेशर नसलं ना तर मग मी पण रिलॅक्समध्ये घेतो काम. तर अशी गोष्ट आहे ते, बिना लोडचं अभ्यास नाही करत, पण करायला पाहिजे. ते बघा तिकडे अंदर किती अमृत पडलेलं आहे, अमृत म्हणतो उंबर पडलेलं आहे. हे उंबराचं झाड. लखान ते टी आणता का तू आता?
आलो.
आण मग टी.
तू जरा ती त्या मित्र संग बोल.
मी मित्रासोबत बोलतो जरासं ब्लॉगमध्ये. काही बोलतो का तू?
मी काय बोलू बाबा, माझं बोललो.
नाही काही म्हण श्रीराम जय श्रीराम. जाऊ दे, जास्त सोचू नको, जाय.
मग तू
ज़्यादा सोचना नहीं चाहिए मित्रों, डायरेक्ट बोलना चाहिए.
एखादा श्लोक सांगेल.
श्लोक संस्कृत येते आपल्या भावाले, तो गेलता शिबिरामध्ये. यांनी पण इकडलं तास सुपट्याच राहिलं रे यायचं. हो आता राजूदा वावर एकदम खतरा आहे.
आपण
झालं यायचं सोंगणं गिंगणं, फास्ट फास्ट अँड फ्युरियस काम असते. ठीक आहे. बाकी आपल्याला कोडिंग करायची आणि लॉगिंगमध्ये थोडं कन्सिस्टंट राहायचं आहे. ॲक्च्युली मला आपली काय जर्नी डॉक्युमेंट करायची आहे, बाकी काही नाही. बाकी तर सब मजे में. आपली जर्नी डॉक्युमेंट झाली पाहिजे. आणि मला असं कॅमेरा ते काढून आणि ती जर्नी मी बघतो ना नंतर, I like creating videos and vlogs, so that's why. तर काही जरी प्रोफेशन झालं तर मग तर वांदाच नाही. पण मला कोडिंग आणि याच्यामध्ये थोडं पण करायचं आहे, कारण की मला जॉब पण ठीक वाटते यार. म्हणजे एक बॅकअपसाठी पण मी असं हे ठेवू शकतो ना त्याला, कसं पूर्ण याच्यावर डिपेंडंट नाही राहिला लागत. हे कधी पण हे आहे सोशल मीडिया आणि हे, तर याला मी एक साईडमध्ये सेकंड प्रायोरिटी ठेवतो आणि कसं कंटिन्यू ठेवतो आणि ठीक आहे साईडमध्ये करत राहील. बाकी आपली स्टडी ठेवेल आणि स्टडी कोडिंग वगैरे करत राहील, प्लेसमेंटची तयारी करेल, जॉब वगैरेची तयारी करेल. एक ॲडिशनल स्किल म्हणून हे लॉगिंगची स्किल आपल्याजवळ येऊन जाते ना, आहे ना. जर आपण एखाद्या कंपनीमध्ये पण गेलो, तिथं PR टीममध्ये काम करू शकतो, प्रमोशन अँड ॲडव्हर्टायझिंग टीममध्ये. मी खूप यूट्यूबर बघितले ॲक्च्युली इन्फ्लुएन्सर की ते कोडिंगची स्किल एवढी नसते पण ते लागून जातात आणि मग याच्यात व्हिडिओ एडिटिंग आणि इन्फ्लुएन्सरची स्किल जास्त असते तर ते हायर पोस्टवर चालले जातात. काय भाई याच्यात पण एक स्किल आहे ना आपल्याजवळ. तर आपली काय म्हणतात त्याले, आपण देतो ना ते सर्टिफिकेट्स आणि ते, तर आपली एक ॲडिशनल स्किल होऊन जाते त्याच्यात. आपल्या याच्यात काय असतं रे, रेव्हेन्यू नाही, रेव्हेन्यू नाही ना आपल्या, असो काही पण आता लक्षात नाही येत आहे. आपल्या रेझ्युमेमध्ये आणखी एक स्किल ॲड झाली तर मग खूप फायदा होतो, बेनिफिट होतो. आणि आपल्याला पण प्रमोशनच्या इकडे, प्रमोशन काय ॲक्च्युली आपल्या कामात उन्नती झाली पाहिजे फक्त, बाकी सब मजे में जिंदगी. आणि मला खूप एका जणाचा ते कमेंट आले ते की काय, एक जणाचा कमेंट आला होता की एकाच जर तुला याच्यात प्रोफेशनल काहीतरी बनायचं आहे. आता माझ्या लक्षात पण नाही काय आलं, तर मी भंडाऱ्यामध्येच व्यस्त होऊन गेलो त्या कमेंटनंतर आणि भंडाऱ्याचेच व्लॉग अपलोड केले. तर तुला आणखी याच्यावर 50-100 व्ह्यूज येऊ राहिले. तर बेसिकली माझ्या व्ह्यूजवर एवढा काही हे नाही आहे आणि ग्रोथवर ठीक आहे की ग्रोथ इम्पॉर्टंट आहे, काही आपण कन्सिस्टंटली काम करत आहे. आणि डेफिनेटली मी काय विचार करतो, एक वर्ष जर मी असेच व्हिडिओ क्रिएट करत गेलो, 5 वर्ष क्रिएट करत गेलो, I don't think की 5 वर्षांनी मी ॲक्च्युली एवढं तर अभ्यास वगैरे करेन की जॉबसाठी एखादी जॉब चांगली करून घेईन. आणि सेकंड म्हणजे मी जे व्हिडिओज वगैरे क्रिएट करतो ना त्याच्यामध्ये माझे 2 बेनिफिट्स आहेत. एक, माझी पर्सनल ग्रोथ, कम्युनिकेशन स्किल एकदम इथून डायरेक्ट इथं झालेली आहे. कारण की व्हिडिओ पुढे एवढं कॉन्फिडंट बोलणं, this is not same for, म्हणजे इझी फॉर एव्हरी वन आहे ना. जर तुम्ही पब्लिकमध्ये पण एवढं कॉन्फिडेंटली बोलत आहे, तुमचं भाई कॉन्फिडंट आहात तुम्ही बेसिकली, आणि तुमची कम्युनिकेशन स्किल आहे कॅमेऱ्यापुढे बोलून लाईक जबरदस्त इम्प्रूव्ह होईल. तर हे गोष्ट मला सेल्फ इम्प्रूव्हमेंटला, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटला माझी हेल्प करतील डेफिनेटली. आणि बाकीचा विषय आहे तो काय आपला प्लेसमेंट आणि जॉब, ते तर काय आपण करूच ना. तर हा विषय आहे माझा, बाकी काही नाही एवढं. आणि किती पण व्ह्यूज आहे 50-100 तेवढं पण आपल्याला कन्सिडर असले, that's okay, that's easy. आपण 5 वर्ष लागो, 10 वर्ष लागो, असेच व्हिडिओ बनवतो. ओके, तर I think की आजच्यासाठी एवढंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी आणखी.
श्लोक राहिला रे आपला.
श्लोक काय म्हणणं, श्लोक
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः.
हां, मिनिंग मिनिंग
हा दादा मिनिंग भुललो का, लय दिवस झाले ना मी तटी होतो, एवढे दिवस झाले की मी दुसरे श्लोकही भुललो. हा एकच प्रेमानंदजी महाराज त्यानं पाठ झाला माझ्या.
हां, हा प्रेमानंदजी महाराजचा ना श्लोक आहे मित्रांनो. याच्यात बेसिकली मिनिंग मला थोडंफार माहिती आहे. याचं आपली कोणती पण दुविधा हे आली ना तर हा श्लोक म्हणायचा. तर कृष्णा जे आहे ते परम भगवंत आहेत, म्हणजे कृष्ण आहे वासुदेव आहे हरे परमात्माने, हे परमात्मा आहेत, हे परमपुरुष आहेत. आणखी जे हे कोणत्या पण विघ्नाचे हरते आहेत, कारण की विघ्न पण यांच्याचमुळे होतात. यांचेच जे आहेत म्हणजे हेच परमपुरुष आहेत. तर आम्हाला तर इस्कॉन होतं तिथं सांगितलं की कृष्ण आहे कृष्णम, एक मिनिट, काय होतं रे, कृष्णम परमम जगतम परमपुरुष असं काहीतरी होतं श्लोक. त्याच्यामध्ये होतं श्रीकृष्ण गोविंदम, की कृष्णाच जे आहेत राखे कृष्ण मारे के मारे कृष्ण राखे के Krishna is a supreme personality of Godhead आणि त्यांच्यावरती कोणी नाही आहे. तर कृष्णाचं आपण नाव घ्यायला पाहिजे, काही संकट असं यायला पाहिजे. तर असं थोडाफार मिनिंग होता त्याचा. तर ठीक आहे गाईज, आजसाठी एवढंच. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, आणखी काही इंटरेस्टिंग घेऊन येऊ, आणखी काही मजेदार घेऊन येऊ. आणखी आता आपल्याला संक्रांतीचा पण व्लॉग बनवायचा आहे. तर भेटू अशाच एक नवीन व्लॉगमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, तुमच्या मित्राला फॉलो करा. बाकी जय श्रीराम. काय रे?
आता काय?
<laughs>